नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाला जे विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांची मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली आहे. तर मेरिट लिस्ट कशी चेक करायची त्यासाठी आपल्या डी एच डीच्या साईटवरती गेलो आपण आणि इथे चेक प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवरती क्लिक करायचं आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्टली हे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा ॲप्लिकेशन I D आणि डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. ॲप्लिकेशन I D टाकून घ्या, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायचे. सहा डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे प्रोव्हिजनल मेरिट नंबर आहे ते या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले होते. ठीक आहे, आता या ठिकाणी स्टुडंटचं नाव वगैरे आलेलं आहे आणि इथे बघा मेरिट नंबर आलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा तुम्हाला provisional merit detail for H S C candidate. H S C कॅन्डिडेटमध्ये म्हणजे बारावी सायन्सचे जे कॅन्डिडेट आहे त्याच्यामध्ये state level general merit number किती दिला आहे, चार हजार दोनशे अठरा नंबर आहे. आणि state level category general merit number, category कोणती आहे याची, एन टी वन म्हणजेच N T B, N T बीमधनं याचा एटी सिक्सवा नंबर आहे पूर्ण स्टेट म्हणजे महाराष्ट्र स्टेटमधनं आहे ना. तर असा मेरिट नंबर तुम्हाला चेक करायचा आहे. आता काय होतं काय आता याच्यामध्ये बघा, काही विद्यार्थ्याचा या ठिकाणी स्टेटचा कॅटेगरीचा मेरिट नंबर येत नाही. काय होतं या ठिकाणी जी cat admission category category candidate category जी आहे N T one N T B असं लिहिलेलं असतं, बट ॲडमिशन कॅटेगरीमध्ये अशा विद्यार्थ्याचं N T one N T B ब्रॅकेटमध्ये converted open असं लिहिलेलं असतं है ना. तुम्हाला हेच चेक करायचं आहे की तुमची ॲडमिशन कॅटेगरी आणि कॅन्डिडेट कॅटेगरी दोन्ही जर सेमच असायला पाहिजे. जर कोणाचं कन्व्हर्टेड असं लिहून आलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी आता ग्रेव्हन्स पिरियड सुरू होईल तुमचा उद्यापासनं, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर करेक्शन ज्या त्रुटी असतील त्या सॉल्व्ह करून घ्यायच्या आहेत. ओके, तर हे तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये चेक करायचं आहे. कॅटेगरीमध्ये असेल तर कॅटेगरीचा नंबर आणि जनरल मेरिट नंबर. ओके, तर I T आयचे जे मुलं असतील तर I T आयचा मेरिट नंबर हा वेगळा असेल, तो पण तुम्ही चेक करून घ्यायचा आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. तर हे नंबर चेक करून घ्या. आता ज्या विद्यार्थ्याचं मेरिट नंबरमध्ये नाव आलेलं नाही आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे किंवा त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी आलेली आहे असं लक्षात येतं या ठिकाणी. ठीक आहे, तर I hope तुम्हाला समजलं असेल. व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि पुढच्या प्रोसेस मी तुम्हाला लवकरच अपडेट देईल. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.